नमस्कार. आता प्रिया आणि सायलीची बाचाबाची चाललेली असते. ते ऐकून घरातले सर्वजण खाली येतात आणि बघतात तर काय, सायली आणि प्रिया जोरजोरात भांडत आहेत. आता अर्जुनमध्ये पडतो आणि प्रियाला म्हणतो, तू खोटारडीच आहेस गं, तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? तू कितीही काही ओरड, पण कोणीही तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही.
तेव्हा
अश्विन म्हणतो, बास हा दादा, बास झालं, तू माझ्या बायकोशी असं नाही बोलू शकत. अरे ती खोटारडी आहे हे तूच ठरवलंस का? तुम्ही दोघं घरातले मोठे आहात म्हणून तुम्ही कसेही वागाल, काहीही बोलाल, आम्ही ते खपवून घेणार नाही. आम्ही धाकटे आहोत म्हणून काहीही बोलाल तुम्ही आम्हाला. तिला बोललं की ते मलासुद्धा लागतं, कारण मी सुद्धा या घरातला धाकटा आहे आणि माझ्या बायकोला बोललेलं मला आवडणार नाही. मी माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो का, मग तुझ्या बायकोला सांग ना नीट वागायला. माझी बायको कधी चुकूच शकत नाही, कारण मिसेस सायली या कधीही कुणाला त्रास देऊच शकत नाहीत. त्या कधीही कुणाला मुद्दाम त्रास होऊ पण देणार नाहीत आणि त्यांना कुणाला झालेला त्राससुद्धा सहन होत नाही. तू असा कसा बोलतोस अश्विन, तुला माहीत आहे ना सायलीचा स्वभाव, आणि ही तुझी बायको आत्ता आली आहे घरामध्ये आणि भांडणं लावायला बघते. खरंच अश्विन, तुझी निवड चुकली, तू खूप मोठी चूक केली आहेस हिला तुझी बायको बनवून. हिचं ना तुझ्यावर अजिबात प्रेम नाही, हिचं नुसतं या प्रॉपर्टीवर आणि पैशावर प्रेम आहे. आता मुद्दाम प्रिया जोरात रडायला लागते. तेव्हा आता अश्विन म्हणतो, दादा बास हा, आता बास झालं, तू माझ्या बायकोला रडवतोयस. सांगितलं ना मी माझ्या बायकोला रडताना मी नाही बघू शकत, का तू असा करतोस? असं म्हणून अश्विन हा अर्जुनवर धावून जातो. आता अर्जुनवर धावून गेल्यामुळे अर्जुनला वाईट वाटतं, माझा लहान भाऊ माझ्यावर धावून आला, तो पण या मुलीसाठी जिची या घरात राहण्याची लायकी पण नाही आहे, त्या मुलीसाठी त्याने माझ्यावर हात उचलला, माझ्यावर धावून आला. आता मात्र अर्जुनचा तो अपमान सायलीला सहन होत नाही. सायली येऊन अश्विनच्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, अश्विन भाऊजी बास झाला तुमचं, तुम्ही प्रियाची बाजू घेऊन यांच्याशी अजिबात भांडू नका आणि यांचा अपमान तर अजिबात करू नका. यांचा अपमान मी सहन नाही करू शकत. यांचा अपमान म्हणजे माझा अपमान. तुम्ही काहीही बोलताय माझ्या नवऱ्याला, मी माझ्या नवऱ्याचा अपमान नाही सहन करणार. अहो ही मुलगी माहीत नाही तुम्हाला कशी आहे, एक नंबरची खोटारडी आणि नाटकी आहे. तुम्ही यायच्या आधी हिचा आवाज केवढा चढला होता आणि तुम्ही आल्यावर लगेच हिच्या आवाजात चेंज झाला. यावरनं समजून जा ना ही किती खोटारडी आणि नाटकी आहे. साक्षीदार विमलताई आहेत, विमलताईंना वाटल्यास विचारा. ती विमलताईंना किती काय काय बोलली, नको नको ते बोलली. आपण कधीही विमलताईंचा अपमान करत नाही आणि हिने केला. हे तुम्हाला पटतं का अश्विन दादा, तुम्हीच सांगा. आता अश्विन म्हणतो, ए तू गप्प बस, तू मला शिकवू नकोस, तू तुझ्याच नवऱ्याची बाजू घेणार ग, तुला त्याचंच योग्य वाटणार आणि मग मी का नको माझ्या बायकोची बाजू घेऊ, मला माझ्या बायकोचंच म्हणणं पटणार. आता भावाभावांच्यामध्ये भांडणं लावून प्रिया ही मजा बघत असते.
मात्र प्रतापला अश्विनचा राग येत असतो. प्रताप म्हणतो, अश्विन काय बोलतोयस तू हे? अरे तू तुझ्या मोठ्या भावाशी बोलतोयस, जरा त्याचं तरी भान राख. तू त्याच्यावर धावून काय जातोस, त्याच्यावर हात उचलतो, हे शोभतं का तुला? हे आमचे संस्कार नाहीत. तेव्हा आता लगेच कल्पनामध्ये पडते आणि म्हणते, अहो हो, तुम्ही दोघांनाही शांत करा, अश्विनलाच फक्त काय बोलताय? आता कल्पना झाला प्रियाचा पुळका येतो. तेव्हा आता प्रताप म्हणतो, कल्पना मी दोघांनाही शांत करतोय, पण अश्विनचं चुकतंय, जिथे चुकतंय तिथे बोललंच पाहिजे. तू कसं काय शांत राहून बघू शकतेस ग? आता मात्र घरामध्ये खूप भांडणं चालू असतात आणि प्रिया त्याची मजा घेत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.